नमस्ते सगळ्यांना, शुभ सकाळ. आज मी तुम्हाला एक संग्रह सांगणार आहे, पण त्याआधी मी त्याची सुरुवात देवाला नामस्मरण करते. हे ईश्वरा, सर्वांना सुखात, समाधानात, आनंदात आणि निरोगी ठेव. चला तर करूया सुरुवात. तुम्हाला माहीत आहे ना, गुढीपाडवा येत आहे आणि गुढीपाडवा नवीन सण म्हटले की आपलं घर सजवणे, सगळं सजवणे आपण सुरुवात करतो. तर यावेळेस आपण मनाचे घर सजूया, व्यवस्थित सजवूया मनाचे घर. तर चला मी सुरुवात करते. गुढीपाडवा नव्या वर्षाचा पहिला दिवस म्हणजे नव्या आशा आणि नव्या प्रेरणा. अशा वेळी प्रेम, करुणा, दया व शांतीसारख्या उच्च मानवी मूल्ये आत्मसात करून आपल्या मनाचे घर सजवा. वास्तविक जेव्हा आपण आपल्या मनाला सकारात्मक मूल्यांनी सजवतो तेव्हा आपण स्वतःच संतुलित राहत नाही, तर इतरांसाठीही प्रेरणा बनून जातो. फक्त वैयक्तिक जीवनाची सुधारणा होत नाही, तर समाजातही सामूहिक विकास आणि समृद्धी होत असते. चला तर करूया हे आत्मसात. सर, मनाचे घर सजवण्यासाठी कोणत्या गोष्टीची गरज आहे ते आपण बघूया. पहिलं म्हणजे प्रेम. जेव्हा आपण आपल्या मनाचे घर प्रेमाने सजवतो तेव्हा आपण इतरांशी कोणत्याही अटीविना प्रेम करू लागतो. यामुळे नाती बळकट होतात. आत्मसात करा की एखाद्याशी असलेले जुने मतभेद विसरून तड तडजोड करा व नकारात्मक भावना सोडा. प्रेमाने भरलेले मनच खरा आनंद व समाधान देऊ शकतो. दुसरा पॉईंट म्हणजे करुणा व दया. जेव्हा आपण इतरांचे दुःख जाणतो व त्याला मदत करण्यासाठी पुढे होतो तेव्हा मनरूपी घराच्या भिंतीची दुरुस्ती होते. आत्मसात करा. मदत करण्यासाठी नेहमी तयार राहा. हे फक्त आपल्या कुटुंब व मित्रांपुरते मर्यादित न ठेवता ज्यांना आपल्या मदतीची गरज आहे त्यांनाही मदत करा. समानता. जेव्हा आपल्या मनात समान समतेला जागा देता तेव्हा आपल्या मनात गहन शांती व संतुलन जाणवतो. म्हणजे काय, आत्मसात करा की भेदभाव व जुने समज टाळा. सर्वांना समान दृष्टीने पहा. प्रत्येकाला तोच सन्मान द्या जो स्वतःसाठी हवा आहे.
नंतर पॉईंट नेक्स्ट पॉईंट आहे फोर्थ, शांती. आत्मिक शांतीचा शोध घ्या. ही शांती बाह्य परिस्थितीमुळे प्रभावित होत नसते. आत्मसात करा, स्वतःला जसे आहे तसे स्वीकारणे आत्मिक शांतीची किल्ली आहे. नंतर फिफ्थ पॉईंट म्हणजे आध्यात्मिकता. स्वतःला जाणणे असते. ही आत्मचिंतन व आत्म्याच्या अस्तित्वाचा अनुभव करण्यासंबंधित आहे. जसं की आत्मसात करता येते, प्रश्न विचारा, कोण आहे मी? जीवनात उद्देश काय आहे? हे प्रश्न आध्यात्मिक संशोधनाला जन्म देतात. आणि लास्ट पॉईंट म्हणजे सिक्स, संपूर्णत्व. संपूर्णत्व म्हणजे जीवनाच्या प्रत्येक पैलूत संतुलन आणि सामंजस्य ठेवण्याचा प्रयत्न करा. आत्मसात करा, आत्मचिंतन, सकारात्मक दृष्टिकोन आणि संतुलन जीवनशैलीचे पालन करा. हा I hope तुम्हाला हा लेख आवडला असेल आणि असेच नवीन नवीन लेख, संग्रह, ऑडिओ ऐकण्यासाठी मला लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. I hope की तुम्ही यावेळेस तुमचे मनाचे घर पण सजवणार. चलो, bye. Thank you for listening.